मित्रांनो चाललाय बघा भावाचा बॅगा बिगा बाहेर काढले ते, मोबाईल काढले ते, चष्मा काढले ते. कोणा चष्मा आहे? त्याला चष्मा लागलाय का?
त्याचा आहे त्याचा.
नंबर लागलाय का त्याला? बरोबर आहे बाया मग. चष्मा लागलाय भावाला, बापाला लागलाय, आईला लागलाय, आजीला लागलाय, सगळ्यांना चष्माच लागले ते.
माझं काय ऑपरेशन झालं, मला तर काय
तुला तुला जर काय लागायचं राहतोय का आता?
मला नाही लागत.
आ का काय लसूण भरला त्यानं.
मला वाटलं काय ती म्हणतोय देशी लसूण मला थोडा तर दे. त्यानं पेरत
आला का थोडा दिला का काय लागा कष्ट करू लागा येता का कधी?
आता काय करावं?
बनीच्या घरी आ
माझे आई बाप येते ती की, माझे आई बाप आणि त्याचे आई बाप इकडे येते काय?
आई बाप यायची ती ती येतोय का पुण्यात ना कधी?
आई बाप आई म्हटली मला देऊ नको, लेकाला ती माझ्या.
कष्ट कर.
असं आहे काय?
अं.
मी माझे दोन दोन पुढे देत होती बाया, दोन दोन पिशव्या देत होती, जोडे देत होती.
जुड्या जुड्या
ती काय देत नाही ना चिकट आहे ती.
न्याजा की अजून
झाला आता तुम्ही वरडा लागला म्हणून बंद केलं ते. गाठ बांधून.
न्याजा तेवढा किती पुरायचा?
याकच मंदिर आणली या.
अगं ते फुसफासच आहे त्यात सगळं.
फुसकच आहे म्हणून मी देत नव्हती. पुन्हा द्या ते द्या, पुन्हा नाव ठेवा होता म्हणून मी देत नव्हती.
सापडं गेलं कुठे?
फुसका लसूण आहे,
हा निबार निबार बघायला.
चटणी न्यायचा किलोभर.
चटणी आहे लय आमची.
त्याला तिखटच खात नाही ते.
चटणी मी नेली की माझी करून.
तांबडी चटणी उशी टाकतय, ही थोडं टाकतय, ती थोडं टाकतय, त्याला चटणी लय लागत नाही.
त्यांना नाही तिखट लागत. कधी नेलाय डबा बरं आता ती किती दिवस जातो त्यांना.
अहो ते सोपांनी मग घातला घरात आणि तिने मग बाहेरच राहिले.
आता काय करायचं?
कुणी दिलं या?
काय अरे ती वटीला घातलेलं नव्हतं व्हय.
की बारकी मामीनं वहिनी लावलेला आहे, फाटली पिशवी.
पिशवी फाटली म्हणून त्या पिशवीत घातलं होतं नव्या. बारकी मामी लुगडं दिल्यावर घातलं असेल. मग ते वटीचं तांदूळ खात नाही ते म्हणा.
कोण खाते?
हा सांगते मी, सांगते मी रे खाय.
आम्ही फिरवतोय ती. कोण आले की वटी भरायला तीच वापरायचं.
हा वटी भरलेलं तांदूळ खायचं नसते ते म्हणून.
कुठं ठेवलं ते वाटी?
भरले त्या पिशवी.
देते तांदूळ मग टाकी तर तांदूळ ती कशाला नेतो मग खात नाही मग टाकी ती तांदूळ.
काय
कशाला टाकू तुझा कोंबडा का?
तीन जण खाते ते की भात त्याला काय
दादा
तांदूळ काढायचं नसतं त्यातलं, ते जेवण ते खायचं नसतं.
चला चला चला.
चला चला म्हणतोय बसतोय तसं.
म्हणा.
बर का गे,
अहो माझं तयार आहे, माझं काय शर्ट अडकवायचं.
उरकलंय की आता तिनं.
शर्टच घातला नाही तयार आहे.
अहो शर्ट घालायला काय ती शर्ट घातल्यावर काय होतंय?
त्याला उशीर लावत नाही म्हणा.
बाजरी बिजरी न्यायचा नाही असली तुला.
काय नाही आता
इथं हाय ती ज्वारी खाणं होईना.
त्यांना चपात्या लागते त्या.
मग खात तुम्ही लागा हाटल्यात खाताय लागा समजा सारखं लागा.
हॉटेलात खाता आम्ही, आजी पैसे देते आम्हाला.
उगा पगार येतोय आपला रेटून तुम्हाला ते खाताय लागा. आमच्यासारख्याला माळाला हाय का येतं?
तुम्हीच हॉटेलला जाता आमच्यापेक्षा जास्त.
हे आम्हाला फुकाट दिला हाटल्यावाल्या जाहिरात दिला तरच जातो आम्ही, नाहीतर असं पदरच्या पैशाने जात नाही आम्ही कधी.
का नाही का? आम्ही सारखं आठवडा दोन आठवडा बघितलं की कुठं तर कुठं गेलेले आहे जेवाय.
कोण कुठं जातो?
तुम्ही
आम्ही घरीच आणून खातो, काय खायचं ती.
हाटलातलं खात नाही आम्ही.
हाटलातलं खात नाही.
तुम्ही दिसताय सारखं फिरायला गेलेला मला.
गेलो तरी आम्ही त्यांच्या घरी खातो, ज्या ज्या तिकडे जाईल तिकडं.
काय पण नाही बाबा.
त्याला म्हणजे तूच फिरायला गेलेलं दिसतंय, तूच फिरायला गेलेलं सारखा दिसतोय मला.
आ दिसतंय का नाही?
तेव्हा दिसतोय मोबाईल घेऊन दे नाही ना, म्हणून काय दिसायचंय?
तुम्हाला आता
दिसलं असतं आम्हाला.
अगे जातच नाही तर.
आता जात नाही कसं
जर आयतवारी चक्कर लागायला जात नाही बिल्डिंगच्या खाली.
बिल्डिंगच्या खाली.
बाहेर गेला म्हणजे आम्ही इथनं बाहेर कुठं जातच नाही.
काय अण्णा कधी जायचं आहे?
तुम्ही सोड सोड.
पोराला घालवायचं मग जायचंय.
आधी आम्हाला सोडून या, मग ह्यांना न्यायला या.
लगा सोडायला गाडी नाही लागा मायाला लागा.
ती लांब जायची.
मागवायची असती.
गाडी बिडी काय घेईना मेवना.
सुप्रसिद्ध रील स्टार आहे, कोणी बी मागितल्यावर देतो.
अरे कशा रील स्टार रील स्टार म्हणून पाक घायला आला.
हरभऱ्या झाडावर चढवलं, ती कोसळून एकदा खाली म्हणजे मग कळत आहे का नाही ग?
काय घायला आलो पाक.
नितार लागेल हाडकच मोडतील आमची.
हा, तर आजीबाईला ठेवून चाललोय.
आजीबाला ठेवून चाललोय म्हणजे घेतलंय आम्ही ठेवून.
राहती ना
मी मुलीला जाती, पैसे काढती, मग जाती ना पकड.
दोन दिवस राहती, मग जाते म्हणते मला.
माघारी येईल की नाच जावाय म्हणते माझ्या तारा.
माघारी येते म्हणते.
आहे ना माझ्या साडीचं तो ती काढाय गेली बघा लेसच तुरी
नाही पोरी आधीच तुटलेली.
चिटकवायला होतं ते कशाला काढलं?
तिनं चिटकवली होते ते लेस मुद्दाम,
चिटक
उरका उरका. केस विचारतो.
त्याच्यामुळे चिटकवली.
आला का ती घेतलंय ड्रेसिंग टेबल ही कोण लावायचं आता?
कोण लाव? नाही नाही, काय करायचं, आम्हाला बोलवायच्या ती या. बोल नाही.
वहिनी तुझी बघ कशी डोकवून बघती हळूच.
नेसू किती साडी
वहिनीला साडी नेसायची.
वहिनी हळूच बघते, भाऊ काय बहिणीला पैसे बिसे देते म्हणून.
माझी वहिनी तशातली नाही.
नाही काय
हा, तुम्ही समजता तशातली.
असं आहे काय?
माझी वहिनी म्हणते हा
एक वेळ वहिनी पैसे दिले भाव द्यायचा नाही म्हणते का?
मी द्या म्हणते पैसे.
ताईंला ही घ्या, ताईंला ती घ्या म्हणते ना माझ्या वहिनी.
असं आहे काय? वय वय वहिनी बघून बरं जाताना तुला किती.
मी बारकी पोरगी आहे, मला चॉकलेट काय द्यायचे
अगं तू सगळ्यात बारकीच आहे की त्यांच्यात.
तुला सगळ्यात. ही लेकरं इथं बारकी नाही, मी बारकी आहे सगळ्यात.
अगं त्यांच्या त्यांच्यासाठी तू बारकीच आहे ग.
अहो मी मोठी आहे, नाही मी लहान आहे ताईंपेक्षा.
हा असं लहानाला पगार आहे, आमच्या बायकोला पगार नाही.
होय, मग चटणीचा पगार कुठे जातोय?
चटणी
त्यांच्या खात्यावर
नाही का दाजी घ्यायचा पगार
फेरीचा
हे काय मोबाईलचा पगार कुठे जातोय?
म्हणजे पगार नाही.
चटणी न्या जावा किलोभर.
चटणी हाय बा आम्हाला लय.
चटणी आहे की दिलेली ताईंनी.
कशाला उगाच
होय आता कधी रावर आहे?
आता दिवाळीत
कशाला दिवाळीत?
तुम्ही कधी येता आता?
न्यायला येते काय?
बहिणीच्या वाढदिवसाला ये की मोठा लाटके घेऊन
तिला बाबा एवढा लांब नाही येणार.
तुम्ही कधी येता ताईला घेऊन?
आम्ही मोबाईलवर शुभेच्छा देतो.
येतो की आम्ही निवांत.
पोरी सगळ्या सगळ्या पोरी घेऊन या, एकेकाला नका आणू.
बर बर सगळेच आणतो आता.
आता तू दिवाळीला जाणार म्हणजे करणार करणार कोण?
आता आम
कुठे जाणार?
माहेरी मम्मीकडे
अजून दिवाळी किती लांब आहे, अजून माझं काय ठरलं नाही असं जायचं राहायचं.
का वर्षाला लागली.
मग आमचं ठरलं की दिवाळी द्यायची मग
मग तुम्ही आल्यावर कशाला जाईल?
तुम्ही तिथे राहत असला तर येतो. बरं दिवाळी आली आणि मला लय घ्यायला लागतं या.
काय घ्यायला लागतंय?
नाही तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या नंतरला घेताना आम्हाला ठेवचाल मोकळं.
नंदाला घेता.
काय
तुम्हाला बोलवलंच नाही त्यांनी तुम्हाला.
मला बोलवत नाही ती, काय करायचंय? सासरा तर कधीच बोलवत नाही
त्यांना तर बोलत नाही की काय
सासरा सासू जायचे तिकडे.
तुम्ही सासू सासऱ्याकडे जाता काय?
आम्हाला. काय लागा कधी तर अर्धा भर तोळा घालायला लागा रे, एकटाच दाजी आहे लागा.
सास सासरा बी पुण्याला जायचे लेकाकडे.
आता ती बोट ती चेंबायला लागली की
अरे काय ते
जागा नाही तुमच्या पोटात, नाही तर तिथं असती.
अरे एकटा दाजी आहे म्हणल्यानं पाच बोटात पाच अंगठ्या झाल्या पाहिजे त्या.
चोर त्याला उचलून दाजीला म्हणून तुम्ही घालत नाही.
ला-
अहो मेवण्याला राहायला स्वतःच घर
पाहिजे ते
आजी
नाही.
हा,
तुम्ही घालतो म्हणला होता, घालत नाही.
आता माझं ते घातलं चोराच्या मड्यावर घालायल की मी बी घालते, मला तर काय घाला येत नाही का?
तुम्ही म्हणला होता घालतो, सगळ्यासनी घातलंय, नात जावायला घातलं नाही, पण तुम्ही घातलंच नाही शेवटी.
हा? हा, पण घालाय की का मस्ती घायला की आजी.
पुरींच्या लग्नात.
मला उगा आशावर सोडलं तुम्ही.
होय,
आजी काय लवकर जाते का म्हण की.
ती जात नाही म्हणतोय लवकर आजी.
पोरींच्या लग्नात, आता
होय सास
पोरींच्या लग्नात
आता माझ्या पटवंदाजी लग्नाला जा- जमली म्हणजे मग त्याच्यात जगली वाचली तर हाय की मग.
सासू तर काय मायाचीच नाही कधी. मेवना तर मेवनाच, मेवना काय असा मेवना म्हणत नाही. आता मला पगार वाढलाय घालावा विकून एक दाजी आहे.
सासऱ्याने घातली की तुम्हाला.
अरे सासरे अरे सासऱ्यानं घातली कष्ट करून, बरं मेवण्याला पगार अजून मेवना घालना.
मेवण्याला पगार किती आहे?
सगळ्याकडून वेगवेगळं पाहिजे का तुम्हाला?
सासऱ्याचा नाद नाही.
आ मग आता एक एकटा दाजी म्हणल्या दाजी लाड झाला पाहिजे का नाही?
म्हणजे हातच भरतोय. पुन्हा म्हणताल पाय मोकळा हाय.
बरा बराबर आहे ना हो? होय बाबा, त्याला चार बनी आहे ते म्हणायला, बरोबर आहे ना हो?
मग लाड लाड एवढ्या लवकर झाली.
एकच आहे.
मग आ
मेवणा बी एकटाच आहे.
तुम्हाला मेवना एकटाच आहे.
मेवण्याला घालायला रीत असती तर आईला मेवण्याला आज रातच म्हणवतो सोडत नाही.
आपण पाडू रीत मग पाडूया.
मेवण्याला सासू मेवण्याला सासून मस्त घातले ते हातात.
आवा दुनिया बदलताय तुम्ही, रीत पाडा आता हे
हे
मेवण्याला घालायची रीत पाडा मग आता
मेवण्याला घालायची.
मेवणा एकुलता एक आहे तुम्हाला.
अव दाजीचा मान असतो, मेवण्याला नसतोय मान.
अहो तुम्ही करा मग मान करायला.
मेवण्याला कान पिळकीच तेवढा मान असतो.
त्यांना म्हणे बरं कान पिळला नाही तुमचं ते दुखत होतं कानाला म्हणून कान टोचल्याची पदा तुमच्याकडे
बघा बाबा, घालायचं असलं घाला, तुम्हाला तर राहू द्या, घाल नका.
कान टोचलं त्यानं लग्नात त्यांच्या मावळणीनं लग्नात कान.
लग्नात.
हा,
आ
लग्नात काम करतो होतो.
विचार त्यांना त्यांच्या आत्यानं
आता मला ह्या तीन पुरी तीन पुरीच्या लग्नात तोळा तोळा म्हणलं तर तीन तोळ्याची तयारी करून ठेवा.
आव एक गिराम घ्यायचं मुश्किल होणार आहे आता.
लाख रुपये झालंय सोनं.
किती महाग झालंय सोनं.
अरे माग चाललंय म्हणून काय पाहुणे रावळे काय सोडून द्यायचे ते काय?
नाही तुम्ही असं काय म्हणताय का एखादा प्लॉट की तुला दे तुम्ही पैसे लागले तर म्हणताय का तुम्ही?
आय
आम्ही भाड्याच्या घरात राहतोय मेवणा.
आ भाड्याच्या घरात राहते ते
पण त्यानं माग होते की तू कशाला पुढे पुढे शेट हाणतीय?
शेंड आणते. अरे तुम्ही त्याला बोला ऐकच ना झाला.
गरीब पडलो आम्ही बोलायला.
माझा भाऊ मोठा आहे, गरीब आहे जरा, त्याला वरतोंड करून बोला येत नाही.
असं आहे काय? तू काय नाही नाही खाली तोंड करून बोलतो,
जेवताना साठी वरतोंड करून घास खालत नाही, खाली तोंड करून खातो.
ती तुझ्यासारखाच आहे ग.
नाही.
मी एक काकांवर चढाय त्याला.
आमची बहीण नांदाची म्हणून दाजीला बोलून चालत नाही का नाही?
बघा बाबानो, मी तर प्रस्ताव मांडलाय, तुम्हाला घालू वाटलं घालला तर राहू द्या.
काय नाही, तीन पुरी आहे ते अजून बघू पुढच्या पुढे पुरीची लग्न करा ना ते.
आला का तोपर्यंत जगतोय वागतोय काय तो गावले कोणाला.
ती म्हणतोय दाजीला बघू एखादा कंबरपटा करू चांदीचा लग्नात पोरीच्या.
आता आजी कंबर दुखत होती ती फिर आवळली आता.
मग ती आवडायची पुन्हा.
आवळली आयाम करून करून जागेवर बसवली मी.
हा.
काय लागा नाही बरं नाही लगा मग दोन तीन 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 बोट रिकामी ती विचार करा तेवढा
म्हणून कंबर घालायचं.
राहू दे तेवढी उगा प- परत मटण
नाही ग.
सगळ्या बोटाला त्रास नको.
खायला लागली.
आव गळ्यात घाला, बोटाला राहू दे, बोटाला वजू तर गळ्यात घाला जरा.
ये काय, ये कवा आली यार?
आ.
हा.